हे खूप सुंदर आहे तांब्यामध्ये, मला खूप आवडलं हे. बघू शकतो आपण किती सुंदर आहे आणि ह्याची डिझाईन पण छान आहे आणि दिसायलाही सुंदर आहे आणि मुळात हे खूप हेल्दी सुद्धा असतं. यामध्ये आपण चहा वगैरे सर्व करू शकतो.
हा हा काय
कापूर दिवा, इथे तुम्ही कापूर ठेवू शकतात आणि इथे दिव्याची वात तुम्ही पेटवून हे बघा तुम्ही इथे असं ठेवू शकतात.
हा पाणी, हा पाणी भरून कापूर ठेवा. दिवा, हा दिवा आहे, खाली दिवे आहे, हा खाली दिवे आहे.
दिवा आणि कापूर एका वेळी जाळू शकता तुम्ही ते.
हा आरतीसाठी आहे, हा आरतीसाठी आहे.
वाव, ओ खूप सुंदर आहे. असा आरतीसाठी दिवा असतो. तुम्हाला हा दिवा मला खूप आवडलेला आहे. ह्याची काय प्राइस आहे? हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी भुलेश्वर मार्केट एक्सप्लोर करायला आलेली आहे आणि भुलेश्वर मार्केट म्हटलं ना की सुंदर तुम्हाला भांड्यांचं कलेक्शन डोळ्यासमोरून जातं, हो की नाही? मग आज मी तुम्हाला हेच सगळं कलेक्शन दाखवणार आहे, ते पण तांब्या पितळेच्या भांड्यांचं. सो भुलेश्वरला तांब्या पितळ्यांचं भांड्यांचं कलेक्शन कुठे छान मिळतं हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येणार आहे आणि त्यासाठी मी चालली आहे पूजा स्टील होलसेल शॉपमध्ये. सो इथे पोहोचण्यासाठी तुम्हाला कसं यायचं आहे, माझ्या मागे तुम्ही बघू शकता सुरती हॉटेल आहे आणि सुरती हॉटेलच्या लेनमधून तुम्हाला सरळ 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 चालत यायचं आहे. सरळ सरळ चालत की राईट हँड साईडला मुंबई महानगरपालिका सी विभाग हे तुम्हाला ऑफिस दिसणार आहे. त्याचा मोठा गेट तुम्हाला इथे दिसणार आहे आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला हे पूजा स्टील कलेक्शन दुकान तुम्हाला दिसणार आहे. अजून सांगायचं झालं तर S B I bank, State Bank of इंडियाचं तिथे ब्रांच आहे कालबादेवीची आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला पूजा स्टील हे दुकान आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि कलेक्शन बघूयात, चला या. तर आता आपण पूजा स्टील या शॉपमध्ये आलेलो आहोत आणि शिवाजी आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. यांच्याकडे खरं तर स्टीलची भांडी सुद्धा खूप सुंदर प्रकारची मिळतात, पण यांची खासियत आहे तांब्या पितळेची भांड्यांची. सो आपण आज यांच्याकडची तांब्या आणि पितळेची भांडी एक्सप्लोअर करणार आहोत. दादा खूप खूप स्वागत लोकमत सखीमध्ये.
बरोबर.
मला सगळ्यात आधी स्टार्टिंग प्राइसला तुमच्याकडे काय आहे तांब्या पितळेच्या भांड्यामध्ये ते सांगा. मला वाटतं निरांजन तुमच्याकडे कितीला आहे?
हा निरंजन असे आहे बघा, हे ए सेवन्टी फायला, हा ब्रासच्या, प्युअर ब्रास.
एक मिनिट, सेव्हन्टी फाईव्ह. सो इकडच्या ब्रासचं, सो तुम्हाला ब्रासमध्ये जर असं निरंजन हवं असेल तर त्याची स्टार्टिंग प्राइस आहे पंच्याहत्तर रुपये. सो पंच्याहत्तर रुपयापासून स्टार्टिंग होते इथे. याचबरोबर आपण निरांजनचेच किती वेगवेगळे प्रकार आहेत आपण बघू शकतो. हे सगळे निरांजनचे वेगवेगळे प्रकार आहेत. हे बघ, छोटी मोठी साईज आहे याच्यामध्ये.
हा मोठी साईज आहे, हा लहान मोठे सगळे भेटतात.
येस, सो आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर निरांजन आहेत, वेगवेगळ्या प्रकारची निरांजन आहेत, छोट्या मोठ्या साईज मध्ये तुम्हाला इथे मिळतात. याचबरोबर या समया छोट्या ज्या आहेत त्या कितीला आहेत?
हे ना एकशे पन्नासला, हे चारशेला, हा
एकशे पन्नास. आणि हे चारशे रुपये. वा. आणि जर हा छोटा दिवा हवा असेल तर हा असा, त्याच्यामध्ये आपण तुपाचा दिवा ठेवून, म्हणजे सगळ्यात कमी प्राइस तुमच्याकडची पासष्ट पन्नासला पण आहे.
हा दिवस हे सिक्स्टी फायला, कमीत प्राईस पन्नासपर्यंत आहे. हा पन्नासपर्यंत आहे आमच्याकडे. इकडे कुठे गेले, हा असे आहे ना पन्नास पचपन फिफ्टी फायला पर्यंत येणार.
हे बघा सिक्स्टी फाईव्हला हे आहे आणि पन्नास रुपयाला तुम्हाला असं निरंजन मिळणार आहे. फिफ्टी फाईव्ह पर्यंत तुम्हाला मिळणार, पंचावन्न पन्नास पंचावन्न पर्यंत तुम्हाला इथून खरेदी करता येणार आहे.
हा होलसेल प्राईस. हा हा,
याचबरोबर इथे तुम्हाला वेगवेगळे दिवे सुद्धा आहेत. हे असे तुळशीसाठी लागणारे जे दिवे असतात ते सुद्धा. इथे काय असतं, कापूर ठेवणं, कापूर दिवा.
हे कापूर दिवे आहे.
इथे तुम्ही कापूर ठेवू शकतात आणि इथे दिव्याची वात तुम्ही पेटवून हे बघा तुम्ही इथे असं ठेवू शकतात.
हा, पाणी, हा पाणी भरून कापूर ठेवा. दिवा, हा दिवा आहे, खाली दिवे आहे.
दिवा आणि कापूर एका वेळी जाळू शकता तुम्ही ते.
हा, खाली दिवे आहे.
याचबरोबर इथे पण वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत.
हे जाली दिवे दिसत, हा जाली दिवा आहे.
आणि हे काय आहे, हे काय आहे?
हा आरतीसाठी आहे.
वाव, ओ खूप सुंदर आहे.
हा आरतीसाठी आहे.
असा आरतीसाठी दिवा असतो तो आहे इथे. धूप भांड सुद्धा आहे इथे, धूप भांड. सो तुम्हाला हा दिवा मला खूप आवडलेला आहे. ह्याची काय प्राइस आहे?
याचे प्राईज आहे साडेचारशेला, फोर फिफ्टी.
साडेचारशे रुपये. सो तुम्हाला तांब्या पितळेच्या भांड्यात जर तुम्हाला थोडंसं महाग मिळतं पण क्वालिटी, हो क्वालिटी खूप सुंदर आहे.
कमी जास्ती सगळे. हा क्वालिटी क्वालिटी.
सो आपण आता हे ग्लास बघूया. मला खूप आवडलं हे असे अँटिक ग्लास. सो कितीला आहे?
हे थ्री फिफ्टीला,
थ्री फिफ्टीला. हे कोणाला तरी देण्या घेण्यासाठी सुद्धा खूप सुंदर आहे. सो मला खूप आवडलं हे एकशे ऐंशी रुपये. आणि हे जर तुम्हाला हवं असेल तर हे वन एटी.
वन एटीला.
वा, खूप सुंदर आहे, एकशे ऐंशी. आणि हा असा तांब्या पेला
तांबा पहिला नाईन फिफ्टीला सेट आहे जाडमध्ये.
नाईन फिफ्टी. वाव, तुम्हाला नऊशे पन्नासला हा तांब्या आणि पेला असा मिळणार आहे.
हा हा जाड.
सो तुम्ही गिफ्ट देण्यासाठी कोणाला विचार करत असाल तर नऊशे पन्नासचा हे खूप सुंदर आहे. सो याचबरोबर ना इकडचा मला हा आवडलेला सगळ्यात प्रोडक्ट कोणता असेल तर हा कप डिश आहे. ही कितीला आहे पूर्ण सेट?
हा फोर फिफ्टीला. हा पूर्ण सेट.
आणि याच्यामध्ये तुमच्याकडे सेट असतो बाराचा, कितीला मिळतो तो?
हा बाराशे आहे ना, भेटणार ना कधी पण. फोर फिफ्टी बोलत बारा किती आकडे करेन, कॅल्सी मारून घ्या.
ओके, सो पण त्याच्यात काही कमी जास्त नाही होत का मग?
कमी जास्ती घेणार तर कमी पंचवीस तीसचा मान ठेवणार बा, जास्त नाही.
ओके, सो हे तुम्हाला असं भांड हवं असेल पाण्यासाठी तर ते सुद्धा आहे.
हे नक्षीवाले लोटे बोलते, नक्षी नक्षी ब्रासच्या.
तांब्या छोटा, काय म्हणतात, नक्षीचा ब्रास. कितीला आहे
हे थ्री फिफ्टीला पितळ्याच्या जाडमध्ये.
पितळेचं? हम्म सो तुम्हाला पितळेचं असं हवं असेल तर असं मिळणार आहे. याचबरोबर हे सुद्धा पितळेची तांब्या आहेत. आणि हे पितळेचे हे कितीला आहे?
हा नवीन आले साडेचारशेला.
पितळेमध्ये पाणी वगैरे पिऊ शकतो का आपण?
हा पिऊ ना पितळेमध्ये तो बीट हांडी कढाई, हा हांडी कढाई पितळ्याच्या तांब्याच्या, हा बिर्याणीसाठी.
ओके, हे बघा, हे असं तुम्हाला बेल हवी आहे, घंटा हवी असेल. हा हम्म ह्याला ह्याची हे कितीच आहे?
हा बी हे ना, हे टू फिफ्टीला.
टू फिफ्टी. आणि हे कितीला आहे चहाची भांडी?
हा
हे बघा, सॉरी, काय पाण्यासाठी आहे ना हे, पाण्यासाठी चौदाशे पन्नासला.
चायचे नाही हा जाग हा हे चौदाशे पन्नासला.
आणि कसला मजबूत आहे, खूप सुंदर सुंदर.
मजबूत मजबूत मुरादाबादी आयटम आहे.
हम्म आणि हे कितीला आहेत दोन्ही? तरी वेगळे. ही झाली पितळेची भांडी सगळी.
हा बघा, आपला होलसेल प्राइस आहे सेवन फिफ्टीला.
हम्म
हा ब्रासच्या सेवन फिफ्टी एट फिफ्टी.
सेवन फिफ्टीला ही. हम्म आणि हे आणि ती ताट ताट आणि वाटी वगैरे सेट
ताट येणार सगळे, एक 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 प्लेट, एक गिलास, एक वाटी, एक मोठे ताट, एक स्पून येणार ब्रासच्या असे.
कितीला येणार हा?
हे तेराशे पन्नासला.
आणि ते साईडचं?
हा पंचवीसशेला.
हम्म मजबूत आहे.
एक किलो पाचशे, हा एक किलो पाचशे वजन आहे.
हम्म आणि हे दिवे कितीला आहेत पितळे?
हे दिवे येणार सेवन फिफ्टीला.
सेवन फिफ्टीला. सो आता आपण पितळेची भांडी बघितली, आता आपण तांब्या फाय फिफ्टी आहे का हे?
हे फाय फिफ्टीला, फोर फोर फिफ्टीला.
ओके, सो इथे पण आहे, ते बघू शकतो आपण पितळेची भांडी आहे.
हा तांब्याचे नाही, एस एस कोपर एस हा कोटिंग केले.
पितळेची का? फक्त कोटिंग केलेले आणि आतून स्टील आहे.
हा कोटिंग केले, स्टीलवरती के कोटिंग केले.
सो त्याच्यामुळे तुम्ही आत जेवण बनवू शकता, कारण आतमधून ती स्टील आहे सर्विंग सर्विंगसाठी.
हा चालेल ना. सर्विंग माटे, सर्विंग माटे चालेल. हा सर्विंगसाठी चालेल.
आणि हे बघा, आपण हे पण बघू शकतो, असं पण छोटं जर डाळ वगैरे कोणाला सर्व करायची असेल छोट्या प्रमाणात तर हे पण खूप सुंदर आहे. आणि इकडे तुम्हाला असे छान छान असे डबे मिळणार आहेत, खूप सुंदर आहे.
गिफ्ट द्यायला साठी, हळदी कुंकूसाठी, बरोबर, लग्नासाठी हे सगळे वेगळे
हो, आणि हे कितीला आहे? चहासाठी, चहा कॉफीसाठी कितीला?
चहासाठी हे ना तुम्हाला सहाशे पन्नासला.
आणि हे डबे
डबे ना थ्री हंड्रेड.
तीनशे रुपये. हे सो आणि हा मोठा
हा three hundred, three fifty, two hundred.
two hundred. Okay. So इथे तुम्हाला असे टोप सुद्धा मिळणार आहेत, पण पितळेचे टोप आहेत.
पितळ्याचे टोप आहे.
हे कितीला आहेत पितळेचे टोप?
हा सगळे ल- लहान मोठे सगळे दोनशे, अडीचशे, तीनशे पात्र कलिंग करून करून देणार.
मस्त जड आहेत. आणि कलाई वगैरे करून देता तुम्ही? वा, कितीला हा?
येणार तुम्हाला थ्री फिफ्टीला.
आणि हे डबे कितीला आहेत पितळेचे?
डबे येणार साडे बाराशे, पंधराशे, अठराशे पन्नास, लहान मोठे असे साईज आहे. ब्रासचे आहे.
अच्छा, हे मसाल्याचे डबे आहेत.
हा मसाले डबे आहे.
कितीला हा म्हणालात?
हे सोळाशे पन्नास,
सोळाशे पन्नास. वा, क्या बात आहे. सोळाशे पन्नासला तुम्हाला हा मिळणार आहे. आता आपण तांब्याची भांडी बघूयात. पितळेची भांडी बघून झालेली आहेत. सो आपण स्टार्टिंग आहे ना बॉटल पासून करूया. बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तांब्याच्या भांड्यात पाणी पिणं.
सहाशेला एक लिटरचा आहे. एक हा हा स- सव्वा पाचशेला.
सहाशे रुपयाला. आणि हे कितीला? हे खूप सुंदर आहे तांब्यामध्ये, मला खूप आवडलं. हे बघू शकतो आपण किती सुंदर आहे आणि ह्याची डिझाईन पण छान आहे आणि दिसायलाही सुंदर आहे आणि मुळात हे खूप हेल्दी सुद्धा असतं. यामध्ये आपण चहा वगैरे सर्व करू शकतो.
हा हा काय पण सर्विंग मागे हे आपल्याला पंधराशे पन्नास,
कितीला हे? पंधराशे पन्नास. ओके. आणि हे छोटं कितीला आहे त्यातलं?
छोटे ना तेराशे पन्नास.
तेराशे पन्नास. आणि हे सगळे टोप वगैरे ते कितीला आहेत ह्याची जरा माहिती द्या.
हा सगळं सर्विंग माटे आहे हॉटेल.
हा किती? हा
हे सगळे सेट आहे ना साडेतीन हजार, साडेचार हजार, लहान मोठे सगळे साईज आहे.
ओके.
हा स्टीलचे आहे, हा कोपरचे आहे, हा ब्रासचे आहे.
आणि तो कितीला आहे? तो
सगळे सेट आहे ना तुम्हाला साडेपाच हजार.
साडेपाच हजार पूर्ण सेट.
हा पूर्ण सेट.
ओके. आणि ह्या ज्या कळशी आहेत त्या कितीला आहेत तांब्याच्या? सॉरी, हा तांब्याच्या
तांब्याचे कलचे हा लहान घेणार सातशे पन्नास, मोठे घेणार आठशे.
सहाशे पन्नास. आणि याचबरोबर त्यांच्याकडे समया पण आपण बघू शकतो, समई आहे.
समय बिमई सगळे.
मुळात हे पण खूप सुंदर प्रॉडक्ट आहे इकडचं. आपण राईट साईड राईट हँड साईडला बघू शकतो. पाण्याचा मोठा टँक जो आहे तो पण आहे.
हा कोपरचे मटके आहे कोटिंग करून.
हो, तांब्या.
हा झिरो नंबर बावीसशे पन्नास, एक नंबर आहे ना पंचवीसशेला.
हा हम्म
असे सगळे दोनशे तीनशे रुपये वाढून कमी जास्ती
ओके. तर हे सगळं तुम्हाला इथे पाहायला मिळतं आणि हे खूप सुंदर कलेक्शन इकडे तांब्या पितळेचं जर तुम्ही मुंबईत शोधत असाल तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे.
होलसेल.
स्वस्त मस्त आणि प्रीमियम कलेक्शन भांड्यांमध्ये तुम्ही शोधत असाल तर ह्या दुकानाला तुम्ही नक्की भेट द्यायची आहे. पूजा स्टील असे ह्या दुकानाचं नाव आहे आणि स्वस्त रेंजमध्ये मस्त कलेक्शन तुम्ही इकडनं खरेदी करू शकतात.
पूजा स्टील.
मला यांचं कलेक्शन खरंच खूप आवडलेलं आहे. तुम्ही ह्या भागात हे असं कलेक्शन जर बघत असाल भांड्यांचं तर नक्की इथे या आणि खरेदी करा. आणि ह्यातलं कोणतं प्रॉडक्ट तुम्हाला जास्त आवडलेलं आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला आमचे व्हिडिओ कोणत्या वेगळ्या टॉपिकवर पाहायला आवडतील, तुमच्या डोक्यात काही टॉपिक्स असतील आणि तुम्ही जर शोधत असाल काही टॉपिकवर व्हिडिओ बनवण्यासाठी तर तुम्ही तो आम्हाला आता सजेस्ट करू शकता.
आम-
तुम्ही दिलेल्या सजेशनवर आम्ही नक्की व्हिडिओ बनवू. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.